नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. महाराष्ट्रामधील जे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत, ज्यामध्ये आपण अनेक कॉलेजांची नाव घेऊ शकतो, ज्यामध्ये MGM असेल, MIT असेल किंवा इतर बरेच आहेत, त्याविषयी सविस्तर पुढे बोलणारच आहोत. तर या सगळ्या कॉलेजेसची एक स्वतःची वैयक्तिक एंट्रन्स एक्झाम असते, जे की या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी मुलं देतात आणि हे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, त्यामुळे या कॉलेजची जी एंट्रन्स परीक्षा असते त्या परीक्षेच्या संदर्भानं एक महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आपण इथं स्क्रीनवर बघू शकता PERA, PERA, Preeminent Education and Research Association and Association of Private Universities in Maharashtra. Private युनिव्हर्सिटीची ही एक परीक्षा असते, ज्या परीक्षेसाठी महाराष्ट्रातील कोणताही विद्यार्थी अर्ज करू शकतो, ज्याला वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये जायचं असेल तर त्या संदर्भात. तर या पेरा CETच्या माध्यमातून जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे ती आता सध्या सुरू झालेली आहे. नेमक्या डेट काय आहेत ते आपण थोडंसं समजून घेऊया. या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी 15 मे पर्यंत अर्ज करण्याची डेट आहे, म्हणजे अजून आपल्याकडे बऱ्यापैकी अर्ज करण्यासाठी वेळ उपलब्ध आहे. कोणते मुलं मोस्टली अर्ज करतील, तर ज्यांनी आता इंजिनिअरिंगची CET देऊ घातलेली आहे किंवा दिलेली आहे, ज्यांनी JEE mains दिलेली होती, ज्यांनी बाकी बिटसॅट साठी ऍप्लिकेशन केलंय किंवा VIT triple साठी ऍप्लिकेशन केलंय, असे सगळे मुलं पेरा CETला सुद्धा अपियर होऊ शकतात. एक्झामिनेशनच्या ज्या डेट आहे ती ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. 22, 23 आणि 24 मेला ही परीक्षा जी आहे तर पेरा CETची ऑनलाईन पद्धतीनं कंडक्ट केली जाईल आणि 31 मेला या परीक्षेचा रिझल्ट जो आहे तो जाहीर होणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आपले इकडचे सगळे पेपर बऱ्यापैकी जायला पाहिजे होते पण गेलेले नाहीये, पैसे भरायची आपल्याला तयारी आहे, पैसे खर्च करून आपण या सगळ्या कॉलेजेसला प्रवेश घेऊ शकत असाल तर निश्चितपणे त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ही परीक्षा एक चांगली परीक्षा आहे, कारण याच्यामध्ये खूप सारे चांगले कॉलेजेस जे आहेत पार्टिसिपेट करत असतात. आता या परीक्षेच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या कोर्सेसला आपल्याला एनरोल होता येतं ते आपण बघूया. तर इथं बघू शकतो आपण साधारण engineering, bio engineering, management, food technology, agricultural engineering, architecture, fine arts, design, law, pharmacy, education, BBA, BCA, BMS आणि BBM एवढे सगळे प्रोग्राम्स या वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये, युनिव्हर्सिटीजमध्ये रन केले जातात. आता इंजिनिअरिंग म्हणलं तर त्या सगळ्या वेगवेगळ्या ज्या ब्रांचेस आहेत त्या सगळ्या त्या ब्रांचेस तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतात. इतर सगळे ऑप्शन जे आहेत ते तुम्हाला तुमच्या समोर पाहायला मिळतात. सो आपल्याला इंजिनिअरिंगसाठी एखाद्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, इतर सगळ्या एक्झाम दिल्या परंतु परफॉर्मन्स आपला अप टू the mark नसेल तर ही परीक्षा आपण देऊ शकता आणि या परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला मग या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीसाठी अर्ज करायचा रस्ता जो आहे तो ओपन होऊ शकतो. या सगळ्या ब्रांचेस आपल्यासाठी उपलब्ध असतात. यानंतर या परीक्षेच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या कॉलेजेसला आपल्याला प्रवेश घेता येतो ते थोडक्यात आपण या ठिकाणी पाहूया. महाराष्ट्रातील सगळ्यांच्या कधी ना कधीतरी कानावर पडलेले असे शब्द हे सगळे आहे, हे कॉलेजेस आहेत. आता बऱ्याचदा जे मुलं शहरी भागात राहतात त्यांना बऱ्याचदा DY Patil किंवा MIT किंवा संदीप युनिव्हर्सिटी हे सगळे नाव माहिती आहेत, परंतु ओव्हरऑल ज्या सगळ्या युनिव्हर्सिटीत या परीक्षेच्या माध्यमातून ॲडमिशन मुलांना देणार आहेत त्या नेमक्या कोणत्या आहेत ते थोडक्यात आपण या लिस्टमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला आपण बघूया सोमय्या विद्याविहार युनिव्हर्सिटी, त्यानंतर MIT world peace university जी कोथरूडला आहे पुण्यामध्ये, त्यानंतर DY Patil international university Akurdi Pune. आता त्यानंतर अतिशय नामांकित ज्याला आपण म्हणूया Symbiosis skill and professional university Pune, त्यानंतर MITची दुसरी युनिव्हर्सिटी ADT Loni Kalbhor, त्यानंतर MGM university Chhatrapati Sambhajinagar, जे की खूप नावारूपाला असलेलं पूर्वीपासूनचं कॉलेज, परंतु मागच्या 3 वर्षापासून आता हे डीम युनिव्हर्सिटीमध्ये याचं रूपांतर झालेलं आहे. त्यानंतर पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटी आपल्याला PCCOE माहिती आहे, Pimpri Chinchwad college of engineering जे की खूप नामांकित आहे, ते महाराष्ट्राच्या राऊंडमधनं त्यांचे ॲडमिशन होतात, परंतु त्यांचीच एक युनिव्हर्सिटी आता आपल्याला पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटी नावानं PCU ज्याला आपण म्हणूया ते आपल्याला उपलब्ध आहे. त्यानंतर विश्वकर्मा युनिव्हर्सिटी आहे, JSPM university आहे, संदीप युनिव्हर्सिटी, ही संदीप युनिव्हर्सिटी मात्र नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर फ्लेम युनिव्हर्सिटी आहे, त्यानंतर स्पायसर ॲडव्हान्टेज युनिव्हर्सिटी आहे, श्री बालाजी युनिव्हर्सिटी पुणे, त्यानंतर डॉक्टर PA Inamdar university आहे, DY Patil agricultural and technical university आहे, त्यानंतर दुसरी AI universal university आहे, DY Patil, अजून एक आंबीला एक युनिव्हर्सिटी आहे, संजय घोडावत ग्रुप त्यांची एक युनिव्हर्सिटी आहे, त्यानंतर Vijaybhoomi university, Ajinkya DY Patil university, हे अजिंक्य DY Patil again पुण्यामध्येच आहे. त्यानंतर NICMAR university Pune, Sanjeevani group of institute म्हणजे हे आपलं कोपरगाव, त्यानंतर GS Raisoni Pune, DES university Pune, MIT Vishwaprayag university, त्यानंतर Indira university, DYP DPU university आणि NIMS Narsee Monjee institute of management science university Dhule. एवढे सगळे कॉलेजेस या परीक्षेच्या माध्यमातून आपल्यासाठी प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. साधारण या कॉलेजची जर आपण एकूण संख्या पाहिली तर हे जवळजवळ 28 कॉलेजेस आपल्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. युनिव्हर्सिटीज आहेत या, त्यामुळं आपल्याला खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रोग्रामसाठी इथं ॲडमिशन आपल्याला घेता येतं. आता <clears throat> परत एकदा एक गोष्ट आठवणीनं सांगतो, रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी सुरू आहे. 15 मे ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. 22, 23 आणि 24 तारखेला परीक्षा होणार आहे आणि 31 मेला या परीक्षेचा रिझल्ट येणार आहे. पण सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट शेवटी सांगतो आता, या परीक्षेसाठी मोस्टली या परीक्षेचं जे पोर्टल आहे त्या ठिकाणी दिलेलं आहे की स्कॉलरशिपसाठी 100% स्कॉलरशिप वगैरे वगैरे, परंतु हे स्टार आपण पाहायला विसरतो. मोस्टली ह्या सगळ्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत. या ठिकाणी बऱ्यापैकी फीस मुलांना चार्ज केली जाते, जवळजवळ 2 लाख, 2.5 लाख, 3 लाखापर्यंत मुलांना प्रतिवर्ष फीस या ठिकाणी भरावी लागते. आणि मग जर एखादा कॅटेगरीचा मुलगा असेल ज्याला चांगले मार्क्स आले आणि त्याला स्टेटमधून जर राऊंडमधून ॲडमिशन मिळालं तर त्याला त्या ठिकाणी मोफत शिक्षण आहे. आणि या अशा प्रायव्हेट सीईटीच्या माध्यमातून ॲडमिशन घ्यायला गेलं तर तिथं 3-3 लाख रुपयापर्यंत फीस आहे. ॲडिशनली हॉस्टेल वगैरेची फीस असेल ती वेगळी. थोडक्यात अशा ठिकाणी अर्ज करत असताना जर आपली आर्थिक परिस्थिती आहे, आपली पेइंग कॅपॅसिटी आहे असं असेल तरच आपण या अर्ज प्रक्रियेत जावं. अदरवाईज फक्त अर्ज करायचा आहे म्हणून अर्ज करू नये, कारण अर्थात या ठिकाणी परीक्षेला अर्ज करत असताना आपल्याला काही फीस सुद्धा त्या ठिकाणी भरावी लागते. तर नेमकी फीस किती भरावी लागते ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. <clears throat> Exam fees 1500 रुपये आहे, नॉन रिफंडेबल. आणि अशा पद्धतीने एक्झामचा फॉर्म आपल्याला या ठिकाणी देतो, सिलेक्ट करता येतो. परंतु तुम्हाला या ठिकाणी तुमची युनिव्हर्सिटी सुद्धा आता सिलेक्ट करावी लागते. लास्ट इयरपर्यंत असं नव्हतं. लास्ट इयरला तुम्हाला डायरेक्ट परीक्षा द्यायची, परीक्षेनंतर अर्ज प्रक्रियेला सहभागी होऊन तुम्हाला ॲडमिशन प्रक्रियेमध्ये जाता येत होतं. तुर्तास एकच सांगायचं आहे की जर तुमची आर्थिक परिस्थिती आहे, पेइंग कॅपॅसिटी आहे, इतर परीक्षा तुम्ही दिल्या परंतु तिथं तुमचा performance up to the mark नाहीये, तो आलेला नाहीये, अशा केसमध्ये तुम्ही PERA CETचा पर्याय हाताशी ठेवू शकता. या परीक्षेच्या माध्यमातून भविष्यामध्ये तुम्हाला प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊन ॲडमिशन मिळवता येऊ शकतं. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. इंजिनिअरिंग करायचं आहे किंवा इतर वेगवेगळे जे ऑप्शन्स होते जे मी तुम्हाला कोर्सेसच्या संदर्भाने सांगितले या ठिकाणी, बायो इंजिनिअरिंग असेल, मॅनेजमेंट असेल, फूड टेक्नॉलॉजी असेल किंवा अजून बरेचसे आहे, आर्किटेक्ट आहे, या वेगवेगळ्या कोर्सेसला या युनिव्हर्सिटीजमध्ये सीट्स उपलब्ध असतात.
अर्थात फक्त गव्हर्नमेंट अफिलिएशन आहे, परंतु फीसमध्ये सवलत कुठलीच नाही. कुठल्याही कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला फुल फीस भरूनच या ठिकाणी प्रवेश मिळतो. म्हणून तेवढा मात्र एक विचार करूनच आपण या प्रक्रियेत जावं. आणि एक ऑप्शन म्हणून तुम्हाला या परीक्षेत सामोरं जाऊन पर्याय म्हणून तुम्हाला हाताशी ठेवायचा असेल तर हा एक चांगला पर्याय तुम्हाला उपलब्ध या ठिकाणी आहे. तर या PERA CETचा जर तुम्हाला वेबसाईट बघायची असेल तर तुम्हाला काहीच नाही करायचं आहे. तुम्ही नवीन फ्रेश गुगलला जर आपण ओपन केलं आणि त्या ठिकाणी PERA CET registration जर असं ओपन केलं तर डायरेक्ट तुम्हाला ते होम पेजवर घेऊन जातात त्या ठिकाणी आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला हे अशा पद्धतीचं पेज ओपन होईल आणि त्या पेजवर जाऊन मग तुम्हाला तुमच्या या परीक्षेला रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये तुम्हाला जाता येईल. तो एक अतिशय महत्त्वाची माहिती मी आपल्याला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.